मग खाणार पिणार आणि जाऊन झोपणार. हा, झोपणार नाही, लंच ब्रेकची वाट बघणार. आणि लंच ब्रेक झालं का मग सुटायची वाट बघणार. बस एवढीच कामं.
खूप एक्साइटमेंट आहे, खायला भेटणार भरपूर, खाणार पिणार, मस्तपैकी मजा करणार, कारण की उद्या संडे आहे. यार, ठाण्यामध्ये असे व्हायला लागलं तर कसं होणार आमचं? ज्या गोष्टीची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, हे जे गरीब लोक मी आणले सोबत, मला एक गोष्ट सांगतो, आम्ही डबा आणलाय भरून न्यायला. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण असं की आज असं कारण असं काय नाही, नॉर्मल सॅटरडे, पण आज आम्ही संध्याकाळी कुठेतरी बाहेर जाणार आहे. तर म्हटलं ब्लॉग बनवू एक छोटासा काहीतरी, मित्रांसोबत बाहेर जाणार आहे तर म्हणून मग ब्लॉग बनवतोय. बाकी असं खास असं काय नाही, पण आता उशीर झालाय, जॉबला जायचंय, तर मग चला जॉबला निघू. तर आता आपली तयारी झालेली आहे जॉबला निघायची. तर आता देवपूजा वगैरे केलेली आहे, तर मग आता निघूया. चला बघू कसं काय ते. चला आता येतो. फायनली निघालो जॉबला. टिफिन लावला होता, टिफिन लावलाय बाहेर. बॅचलर म्हटल्यावर तुम्हाला माहीतच आहे, बाहेरचं जेवण, बाहेरचं सगळ्या गोष्टी. मग आता टिफिन घेऊन आता निघालोय. जवळच आहे जॉब, त्यामुळे काय वाटत नाही, चालत जाऊ शकतो. ते ट्रेनची झिकझिक नाही, कुठल्या गोष्टी नाही, त्यामुळे बरं पडतं. कधी कधी इथं चहा पितो आणि मग ऑफिसला निघतो. ऑफिसला निघतो म्हणजे इथं चहा पिऊन मग एक वडापावचं दुकान आहे, मग तिथनं एक वडापाव पार्सल घ्यायचा आणि टी ब्रेकला खायचा. बस, वडापाव आता घेतलेला आहे. ते आता टी ब्रेकला भूक लागते, मग टी ब्रेकला वडापाव खायचं आणि लंचची वाट बघायची. बस एवढंच काम करतो मी ऑफिसमध्ये. ट्रेन पकडायला जायची घाई, एवढी गर्दी, आणि या गर्दीत ना स्वतःला सिद्ध करायचं बस. प्रत्येक जण प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही गोष्टी करतच असतो. स्वतःला सिद्ध कसं करता येईल त्यामागे सगळेजण पळत असतात. आणि हा आमच्या ऑफिसचा एरिया आहे, आम्ही इकडून रोज ऑफिसला जातो. फायनली आम्ही पोचलेलो आहे, सॉरी मी पोचलेलो आहे माझ्या ऑफिस जवळ.
थोडं भारी नेचर आहे. बस, नेचरच भारी आहे बस, बाकी काय नाही.
मी आता फिलहाल टी ब्रेकसाठी आलोय मी. मग आता खाणार पिणार आणि जाऊन झोपणार. हा, झोपणार नाही, लंच ब्रेकची वाट बघणार. आणि लंच ब्रेक झालं का मग सुटायची वाट बघणार. बस एवढीच कामं.
मी आत्ता जस्ट जॉबवरनं सुटलोय आणि आत्ता आम्ही जाणार बार्बिक्यू नेशनला. माझे मित्र आहेत ते पुढे, माझे मित्र आणि आम्ही सगळे जाणार आहे बार्बिक्यू नेशनला ठाण्याला. मस्तपैकी खाणार पिणार, मस्त काही मज्जा करणार. हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे, बार्बिक्यू नेशनचा ब्लॉग बनवणार आहे मी आज. खूप एक्साइटमेंट आहे, खायला भेटणार भरपूर, खाणार पिणार, मस्तपैकी मजा करणार. कारण की उद्या संडे आहे. काय हागवण बिगवण लागले तर उद्या लागू दे, आज पोटभर खायचा. तो हम सभी अभी जा रहे हैं. हाय करो, हाय करो.
कन्फर्म आहे, कन्फर्म आहे,
हाय. हा, कन्फर्म आहे. आम्ही आता सगळं चाललोय पुढे.
कन्फर्म आहे, कन्फर्म आहे.
कन्फर्म आहे.
केलं?
Black black black.
हा, कन्फर्म आहे. हिला घे, हिला एक बेटर आहे आपल्याकडे.
एक वेटर आहे की आपल्याकडे? गरीब आहे.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
मी आलोय ह्या पोरीच्या भरोशावर आणि ह्या पोरीलाच माहित नाही कुठं जायचंय.
अरे ते सोड, ती करते कसं, रस्ता इकडे आल्यावरती इकडे जाऊ, इकडे जाऊ, कुठं जाऊ, नक्की जायचं कुठं?
ठाण्याला जायचं माहिती नाही. कोणाच्या भरोशावर आम्ही चाललोय यार. शोधा आता रिक्षा. हे कर रे बाबा.
Indiranagar, Indiranagar madam, Indiranagar madam, Indiranagar.
अर्धा तास झाला आम्ही रिक्षा बघतोय कोरम मॉल साठी जाण्यासाठी,
ठाण्यामध्ये येऊन रिक्षा भेटत.
पण एक रिक्षा भेटत नाही. काय यार फालतू एरिया आहे. मग शेवटी आमच्याकडे एकच ऑप्शन आहे. दाखव रे. ओला बुक. ते पण ओला बुक करत नाहीत, एक्सेप्ट करत नाहीत. काय यार फालतूगिरी आहे यार. ठाण्यामध्ये असे व्हायला लागलं तर कसं होणार आमचं? आम्ही रिक्षा बघतोय आणि फायनली आम्हाला आता रिक्षा भेटले. तुम्ही बघू शकता आम्ही कसे चाललोय रिक्षात ना. एका रिक्षात.
रिक्षा आपण शोधलेली आहे बाबा, पहिली गोष्ट आपण शोधलेली आहे.
हा, आणि इथले जे ठाणेकर आहेत ते बोलतायत की चला आमच्या ओळखीने कोणतरी भेटल, ते नेतील आपल्याला.
उपयोग नाही, घरी जावं
काय नाही ना, घरात फक्त 4 जण ओळखतात. असू दे, आता मी काय कोणाचं नाव घेत नाही.
पण जाऊ दे.
ह्या काकांनी आम्हाला रिक्षा हो बोलले, आम्ही आता रिक्षाने चाललो बस.
काका तुमचं नाव काय हो काका?
राजू वाळुंज काकांचं नाव.
राजू वाळुंज. Thank you काका.
बस, बाकी काय. अँड फायनली आम्ही आता पोहोचलो आहोत कोरम मॉलला. मी आता काय बघा, से आहे
अभी हम फायनली
उपाशी मित्र मंडळ, हे सगळे उपाशी मित्र मंडळ आहेत.
सकाळपासून काय खाल्लं नाही रे, त्यासाठी बिर्याणी होती आम्हाला, बिर्याणी ती पण नाही खाल्ली.
काय काय लोक तर डब्बा बिब्बा घेऊन आले भरून घरी न्यायला. आणि फायनली रिझर्व
क्या बोला तूने?
फायनली एक सक्सेसफुल झालेलं आहे का फायनली.
खुशी तो देखो, इतनी
खुश, इतनी.
खुशी. एक व्हेज, 3 नॉन व्हेज. आणि तुम्ही हे बघू शकता, जर जास्त जेवण वगैरे झालं तर ह्याच्यात वाकायचं, इकडं वाकायचं आणि इकडं खायचं, बस.
खायचं वकायचं, खायचं वकायचं, एकच काम करायचं.
ज्या गोष्टीची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, हे जे गरीब लोक मी आणले सोबत, तुम्ही बघू शकता हड्डी पसली एक, इतनी खुशी बघा, यायच्या आधीच चालू. अरे Barbeque Nation मध्ये आहे ना हे, हे एक नंबर लागतं भाई साहब.
हो नाही रे,
हे म्हणजे विषय आहे विषय.
हा हार्ड आहे का?
Barbeque Nation मध्ये कोण आला ना तर हे नक्की ट्राय करा.
पायनॅपल.
पायनॅपल एक नंबर भाई साहब.
Few hours later.
दमलो भावा, पॅक झालो. काय काय लोक दिसतात बारीक बाबा, आपण खातात लय. मला एक गोष्ट सांगतो, आम्ही एक डबा आणलाय भरून न्यायला. दाखव का डबा? सांगू नका कोणाला. हा.
आरामात खायचं रे, लवकर लवकर.
आणि इथे लाईव्ह काउंटर आहे, लाईव्ह आपल्याला जे पाहिजे ते आपण घेऊ शकतो. इथं स्वीट्स मध्ये आहेत. असं वाटतं कोणाच्या तरी लग्नात आलोय फक्त जेवायला. हे स्वीट्स आलं म्हणून या पोरीनी हे लपवलंय बघा कुठं. तुम्हाला माहित असेल लहानपणी पेज भेटायची, पेज लहान पोरांना पेज पाजायची, पेज खायला आलोय आम्ही इथं. तुम्हाला आता मी आहे ना ह्या टेबलचा आहे ना व्ह्यू दाखवतो, व्ह्यू तो बघा, व्ह्यू टेबलचा व्ह्यू बघा फक्त. भाई असं कोण खात अरे काय हे करून ठेवलंय बाबा बाबा बाबा. तरी पण अर्धी अर्धी डिश आहेत ना ते घेऊन गेले. खाल्लं का मस्करी केले काय कळलं नाही. फुल पैसा वसूल, फुल पैसा वसूल. हे फक्त आहे ना, हे फक्त स्टार्टर होतं, स्टार्टर. अजून मेन कोर्स बाकी आहे, अजून स्वीट्स बाकी आहे, अजून बऱ्याचशा गोष्टी बाकी आहेत ट्राय करायच्या. हे फक्त स्टार्टर होतं. उद्या आहे ना सकाळी अख्खा टॉयलेट भरला तरी चालेल, तुम्हाला कमीपणा घ्यायचा नाही. तुम्हाला दाखवतो अजून एक गंमत दाखवतो थांबा. ती पोरगी वाटते एवढीशी पण ते खाते बघा केवढी. तुम्हाला दाखवतो बघा. आता त्या लोकांनी जागा पण रिकामी करून दिले, पण आता काय खायला काय टेन्शन नाही. समजने वाले को इशारा कॉफी.
आणि सोप्या शब्दात म्हणजे घरी जावा तुम्ही, झालं तुमचं खाणं. तर आम्ही नाही थांबणार. पैसा वसूल केल्याशिवाय आम्ही जाणार नसतो.
उद्याचा टॉयलेट भरला तरी चालेल भाई, आजचा कमीपणा नाही घेतला मला.
आता आम्ही म्हणून येणार का पाहिजे.
हे बघा डाळ, आपल्या भाषेत डाळ म्हणतात, डाळ.
काय नाही ते.
डाळ. आता आम्ही आलोय जेवायला, जसं लग्नात येतात ना तसं. हे इकडे व्हेज आहे, व्हेज दाखव. इकडे सगळं व्हेज आहे. हे आहे चिकन बिर्याणी. स्टार्ट कुठून करायचं कळत नाही.
काय काय याच्यामध्ये खायचं काय आयटमच नाही चांगलं मला काय दिसत. हे राईस कुठून घेतलंय तुला? काय नाही, तरी राईस कसला घेतला डेंजर.
चलो.
त्यामुळे त्याला घेऊ दे ना.
मला
ये सब बाकी आहे अजून.
1 hour later.
तर आता आमच्या अंगावर आलेलं आहे, भरपूर खाल्लंय. उशी आणा, चादर आणा, इथे आडवं पडायचंय.
झोपेची गरज आहे. आता 2 तास जरा झोपतो इथं. जरा आहे ना टॉयलेट बघून येतो, जरा हलका होतो, पण परत खायला येतो.
गोदाम काढ.
काय
शी.
हे आईस्क्रीम खायचे.
आता यातलं थोडं खातो आणि जरा झोपतो 1 तास.
आईस्क्रीम खायचे. आईस्क्रीम आणि हे पण आहे, खीर पण आहे. खीर खायचे बाबा.
जा ना, खीर घेऊन ये दोघांना. शेवायची ती.
हा, शेवाई.
हा, ती आणि दोघांना पण आहे.
ये देखो ब्राउनी आईस्क्रीम, हे मी बनवलेलं आहे आणि हे त्यांनी दिलंय. तिथनं मी ब्राउनी केक घेतले, त्याच्यावरती स्वतःहून आईस्क्रीम टाकली, त्याच्यावरती मग तिला सांगितलं की ते हे टाक आणि मी ब्राउनी आईस्क्रीम आणलेली आहे, माय फेवरेट. काप झालाय 25. झोप आली आता, झोप. फक्त झोपायची इच्छा आहे, तर जातो इथं झोपतो आता, लय कंटाळा आलाय. हे काही कमीपणा घेत नाहीत भाई साहेब. भाई इकडं बिल आलं तरी पण या माणसांचा खायचं काय संपत नाही.
हे 150 रुपये शेव होता त्याच्यात.
फायनली आमचं सगळ्यांचं झालेलं आहे.
हसायला तरी अशी पकडते भेंडी.
सगळे असे जीवावर आले सगळ्यांच्या.
अरे बाई, असं नसतं रे. ए बाई, हे असं पकडायचं असतं. हे असं काय? हे असं हे काय पोट?
पोट फुल झालंय सगळ्यांचं.
फायनली दिवस संपला. खूप मज्जा आली, भारी वाटलं एकदम. आता उद्या संडे, उद्या उठेपर्यंत अर्धा संडे संपलेला असेल. अरे संडे जेवढा फास्ट जातो ना, तेवढे हे बाकीचे दिवस पण जायला पाहिजे त्या. किती स्लो स्लो स्लो. चला तर आता वेळ आली आपल्या सर्वांची रजा घ्यायची. तर नेहमीप्रमाणे हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।